8 दिवस झाले, माझी पत्नी माझ्यासोबत बोलत नाही आणि मी तिच्यासोबत बोलत नाही. पण हे गौरी चालत माय बापू, हे गौरी चालत तर काही हरकत नाही, घरी जातो आणि पत्नीशी गोड गोड बोलतो, तिच्याशी काम घेऊन घेतो. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. अरे भगती करू, भगती करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. घरी आलो, घरी घरी आल्याच्या नंतर पत्नी आहे की नाही आहे आवाज दिला पाहिजे. कारभार नेगा, कारभार नेगा, न माझ्या प्रेमाचं नारी राधा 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 अगं ए राधा, घरी की घराच्या बाहेर.
काय करावं मी? 8 दिवसाचा जमाना झाला हो, माझे पती माझ्यासोबत बोलत नाही आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत बोलत नाही. काही का सोडा, पती म्हणजे परमेश्वर. त्याने एकदा नाही दोनदा आवाज दिला, पण मी बाई त्यांच्या समोर गेली नाही. किती हलकट मित्राची बाई असेल मी. काही का असो ना, पती म्हणजे परमेश्वर. आज त्यांनी आज जरी त्यांच्या हाकेला टाव दिला नाही तर माझं घर प्रपंच कोणाकोणाकडे जाईल याचं सुद्धा मला भान नाही हो. काय करू? अशी करते, अगोदर घरातले कामधंदे आटपते आणि काहीतरी बोलत चालत त्यांच्या हाकेला टाव देते गड्या.
हो हो हो.
हा, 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 हा. काय करू परमेश्वरा, काय नाही काही सुचेना असं झालंय. कशी काय हाक लावता होती? अगं सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. हो, सांग ना देवी माझ्या भावाला, तो भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. हो, कुंकू जडित काळ मणी, मया रोग माझा धनी. हो, कुंकू जडित काळ मणी, मया रोग माझा धनी. हो, तोच आधार हाय ग जीवाला, माझ्या जीवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
नाहीतर भक्तीमध्ये तर आई भक्तीमध्ये लिंक आहे. आणि मी म्हणत होतो की बोलत नाही, पण पाहतो बोलत का नाही, तर आवाज दिला पाहिजे. कारभारणे गा, कारभारणे गा, माझ्या प्रेमाच्या नारी राधा, राधा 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 गा, ए राधा.
कारभारी रायाजी नाथा राया, राया नाय. मला कशाला आवाज दिले नाथा? काय म्हणता हो?
शाबास. मी बाई म्हणत होतो की बोलणार नाही, पण राधा.
काय हो?
राधा.
काय म्हणता?
बापरे, राधा.
हा.
का करत होती?
का करत होती? घरामध्ये काम करत होती.
तू?
नाही तर काय?
राधा, बायाला काम राहते?
हो.
हा?
नाही तर काय?
कोणते काम केली?
अहो, पहाटे 4 वाजता उठली.
किती वाजता?
पहाटे 4 वाजता उठली, विहिरीवर गेली, चार गुंड पाणी घेऊन घरी आली. तेवढंच नाही, झाडझूड केली, सरा सारवण केली, चूल पेटवली, पाणी गरम केली, स्वयंपाक केली, मुलाबाळाचा आंघोळ करून दिली, त्याला जेवण घातली आणि शाळेत नेऊन दिली. तुम्ही काय केलं? टीव्ही आलं.
शाबास राधा.
हा.
माणसं तीन आले होते.
नाही तर काय?
माणसाला काम नाही.
कोणते धंदे करता बा?
हा?
सकाळी उठता, हातावर म्हणजे घेतलं, त्या पांठल्यावर जाऊन बसता.
शाबास. हा.
इकड तिकडच्या गोष्टी झाल्या, घरी आलं, तोंड धुतलं, राधा झालं का हो स्वयंपाक, देणं ताटभर भात खा, सांगले.
हे राधा, तर भात खाल्ल्याने होईल ना.
बापा बापा.
हा? आम्हा माणसाला काम नाही.
नाही.
हा?
नाही.
आम्ही फक्त पांठीला जातो आणि गोष्टी करत राहतो.
नाही तर काय?
राधा, असं काही नाही, माहित आहे का तुम्ही?
काय हो? काय?
हा? आता सात बाराला आधार कार्ड लिंक करावं लागते.
असं?
तुला माहित आहे का?
नाही गड्या.
हा?
नाही.
मग कुठं माहित होणार आहे?
मला
जर आपल्या माणसं पांठीला गेलं नाही, चार चौघाच्या गोष्टी ऐकल्या नाही, तर माहित होणार नाही.
असं? असं?
असं आहे राधा.
मग बाबा, मगाशीपासून ऐकून राहिली.
हा. हा.
तीन वेळा राधा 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 म्हणून आवाज येता, असं कोणतं काम काढलं गड्या तुम्हाला?
8 दिवसापासून दयाचे माठ घरामध्ये पडले आहे राधा गा.
काय?
आणि त्या मथुरेच्या बाजारी कान्हा गेली राधा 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 गा.
काय सांगू तुम्हाला?
हा.
8 दिवस झाले राया नाथा, माझी प्रकृती बरोबर वाटत नाही.
रायाजी.
ती प्रकृती ठीक नाही.
नाही हो.
कोण म्हणू शकते असं?
का?
कोण म्हणू शकते का?
बापा, का नाही?
का नाही?
म्हणजे कशावरून?
अरे बायको, ज्याच्या बायकोची तब्येत ठीक नाही, हा?
काय म्हणता? हा.
तिचं माय हे कसं एवढी चांगली सुरती बायको.
असं काय मग?
हो राधा, तुला काही वाटते की नाही लाज थोडीशी?
कशी?
का एवढी चांगली बायकोला टिवटिव मिठ्ठू सारखी करत आहे आणि माई बायको म्हणते का माझी तब्येत ठीक नाही?
हा.
वा रे. ए राधा, कोणाला चुतिया बनवते तू?
काय मग? आवा बाई तर पाहिले बाई, कुठं दुखते कुठं सुखते म्हणून तुम्हाला माणसाले बाई.
नाही सांगत नाही एखादी दिवस.
अहो, पोटात दुखते बघ, नाही सांगत नाही.
हा? ए राधा, ते चुतिया बनवणी धंदे मला नको सांगू.
हा. का हो?
हा?
का हो?
ते माझ्या भावाला सांगतो, मला नको शिकवू.
तुम्हाला हा?
ए राधा, मी काय म्हणतो?
काय म्हणता?
हा?
काय म्हणता?
8 दिवस झाले नारी तयाचे माठ पडले घरी, त्या मथुरेच्या बाजारी का नाही गेली राधा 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 गा. ए राधा, मी काय म्हणतो सांगू का?
काय म्हणता?
आपला नाही का ते दह्याचे माठ आहे.
काय म्हणता? हो.
हा? आणि आता भरपूर दिवस झाले.
हो. बरोबर आहे.
हा? ते उरली नाही तर आपला प्रपंच भागेल का?
8 दिवस झाले घरात द्यायचा माठ पडून आहे.
आहे ना, मग नेत नाही ते.
हो. मग हो बा, 8 दिवस झाले त्याचा माठ आहे, मग का कर म्हणता?
ह्या बाजारला नाही म्हणलं.
बाजारला जाऊ?
हो हो, पाय कसे दोन पैसे येतील, हा?
हा.
तर आपला प्रपंच भागेल. राधा जिंदगानीचा विचार आहे.
असं म्हणजे हा माठ घेऊन बाजारला जाऊ. हो, द्या ना इकडं, द्या ना. हो, मस्त आहे तुमचं, मस्त आहे तुमचं. 8 दिवस झाले तुम्ही माझ्यासोबत बोलले नाही, मी तुमच्यासोबत बोलले नाही. पहिल्या दिवशी बोलायला लागले, तिथून आले माठ घ्यायला बाजारला जा म्हणता. अरे तुम्ही अरे म्हणा की बरं म्हणा, खरं म्हणा की खोटं म्हणा, हा दयाचा माठ घेत नाही, व्यापारी बाजारला जात नाही.
हा.
हा दयाचा माठ फेका तिकडं, फुकू फुकला सोडून सोडून. हा हा
ए राधा,
बराच आहे दोन घेले बंदी झोपडी जात नाही.
तुला काय वाटलं? हे त्याच्या मात फेकली, हा, फुटलं, याची भरपाई कोण करून दे?
फेकलं. हा, कोण करायला मध्ये तुम्ही करायला.
असं?
मला एक सांगा, बायको करायला सुख लागते, पोटे बाटे करायला सुख लागते, आता पोसायला नेट लागते.
हा? हा? ए राधा, एकाच्या मतानं होती का?
नाही कोणाच्या मताला होईल.
एकाच्या यानं होती कायची?
सारी गलती तुमची. दोन मुलं झाले, ऑपरेशन करून टाकलो म्हणाली, भंडाऱ्यावर गाडी घरी आली, आपण त्या तुरीच्या वल्यात जाऊन लपले, तर गाडी वापस गेली.
असं? हा हा, असं?
गलती नाही.
मी काय म्हणतो ऐकून घे.
हा, का म्हणता?
प्रेमाच्या दोन गोष्टी आहेत.
चोपडावा नको.
नाही ना चोपडवल्याशिवाय होणार का राधा? मी काय म्हणतो ऐकून घे.
काय म्हणता?
तुझ्या जवानी न ग राधा, हा?
कोठून आणला हो? नंतर होता सिग्नल एखादा.
हो, तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावर घातला.
हॅलो हॅलो
तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावर घातला या घात.
हा हा हा.
या ड्रायव्हरला जीव तुला, या ड्रायव्हरला.
जीव तोडाला, या ड्रायव्हरला जीव तोडाला, पोरीला या ड्रायव्हरला जीव तोडाला.
हो.
तुझ्या जवानी ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावर घातला या घात. या ड्रायव्हरला जीव तोडाला पोरगाव, या ड्रायव्हरला जीव तोडाला, या ड्रायव्हरला जीव तोडाला पोरगाव, या ड्रायव्हरला जीव.
बोला.
असं कौतुक करून सांगतो तुझ्या. अरे, तू बोलतेस ना तू सारखी.
काय
राधा, तुझ्या बोलण्यामुळं, हे राधा, अगं तुझ्या वागण्यामुळं माझ्या लक्षात आलं या.
बोला? काय आलं, काय आलं लक्षात?
राधा जरा, ए राधा, ग तुझ्या जवानी ग असं आहे.
बोला.
अरे ही एवढी चांगली बायको, हा?
कसं आहे?
तिला समजवलं ना कसं?
हो हो हो.
तुझ्या बोलण्यामुळं, तुझ्या वागण्यामुळं माझ्या लक्षात आलं या. राधा जरा, अरे राधा जरा तू विचाराने वाग, राधा जरा तू विचाराने. तुझ्या बोलण्यामुळं, तुझ्या वागण्यामुळं, तुझ्या बोलण्यामुळं, तुझ्या वागण्यामुळं माझ्या लक्षात आलं या. ए राधा, राधा जरा तू विचाराने वाग, राधा जरा तू विचार.
ए राधा, जरा तू विचाराने वाग.
बोला ना. वागते, वागते, वागते.
हा? हो ग राधा.
काय हो?
मग तू हे दयेचं मागले निसी तर धंदा कोणता करशील?
काय? कोणता करशील म्हणजे?
हा?
अहो, लई धंदे पडले आहे.
असं?
एखादी नोकरी शोधली, नोकरी होईल म्हणून हा धंदा करत नाही.
तू नोकरी शोधशील?
हो.
किती शिकली आहेस?
किती शिकले म्हणजे 12वी शिकली आहे का?
हा?
भेटत नाही का बा?
किती आहे?
12वी.
12वी. तर सांजा का हातात?
हा?
हा?
मला समज बा तुमचा कोणता.
झालं, झालं. मला माहित आहे.
हॅलो,
शिकलीसच नाही.
असं.
आणि म्हणते धंदा कोणता करीन?
कोणता
ए राधा, मी तुझ्या खूबसुरतीवर गेलो, विचार तुझ्या केला, नाहीतर मी मागत नसतो तुले.
हा. असा. हा.
पण एवढी चांगली मला बायको पाहायला सुंदर आहे. अरे काही हरकत नाही, आपण कास्तकार माणसं, शिकली नाही ते असेल तरी चाललं.
असं. हा.
पण म्हणून राधा, मी काय म्हणतो ऐकून घे.
काय म्हणता?
नको दुसऱ्या धंद्याची अपेक्षा करू, नको दुसऱ्या धंद्याची अपेक्षा करू. मेहनत करू. मेहनत करू. राधा, ए शेती करुनी आणि माल पिकवणी, अरे शेती करुनी आणि माल पिकवणी, आणि हे जीवन जगायचं हा.
बोला. असं. असं.
राधा जरा, राधा जरा तू विचाराने वाग, राधा जरा तू विचारा.
बोला.
तुझ्या बोलण्यामुळं, तुझ्या वागण्यामुळं, तुझ्या बोलण्यामुळं, तुझ्या वागण्यामुळं माझं लक्ष झालं. ये राधा जरा तू विचाराने वाग, राधा जरा तू विचाराने वाग.
आपला धंदा कशाचा आहे?
मा, तुम्हाला माहित नाही?
हा?
आपला धंदा दही दूध विकण्याचा.
आहे ना?
हो.
राधा, आपला धंदा दही दूध विकण्याचा आहे, एवढं तुला माहित आहे.
काय आहे. हो.
तू बाजारला जाणार नाही, जातच नाही. म्हणून राधा, मी काय म्हणतो ऐकून
सांगा.
शाहीर प्रमोदाचे बोल, जीवन आहे लई बोल. तुला लक्षात ठेवायचं हा. राधा जरा, ए राधा, पसीना येऊन गेला ना तुला?
काय करा, गरमी होते.
राधा जरा तू विचाराने वाग, राधा जरा तू विचारा. राधा, हे बॅगचे माड घे आणि पटकन बाजार.
बोला. तुम्ही बरोबर मी जात नाही.